ह्या सर्व गावाचीच मुलगी आहे, परंतु तिचा काल आपल्याला साडे अकराच्या दरम्यान आपण गावात ग्रामसभा घेत सभा घेत असताना आपल्याला त्या मुलीचा एक जणाने आम्हाला फोन केल्याच्या नंतर सगळ्यांना माहीत झालं की ती आहे म्हणून सर्व लोकांनी तिकडे धाव घेतली. परंतु तिला काल आता पोस्टमार्टमसाठी पुण्याला नेलेलं आहे आणि परंतु मग आम्हाला म्हटले होते की तुम्हाला आम्ही आरोपी हजर करू. मग आत्तापर्यंत काय आरोपीचा धागा दोरा काय लागला का नाही हे आम्हाला पुरवत पाहिजे आणि जे कोणी काही हे घाणेरडं कृत्य केलं आहे ती व्यक्ती आमच्या समोर पाहिजे आम्हाला, अन्यथा तसं आम्ही हे बंद करणार नाही आणि कुठल्याच प्रकारचं याच्यात हे होणार नाही. आरोपीला ही शिक्षा झालीच पाहिजे. खूप घृणास्पद हे वातावरण तयार केलेलं आहे त्या लोकांनी, कोण असेल ते, त्याला ही सजा ही झालीच पाहिजे. अन्यथा हे जर प्रकरण दाबण्यात आलं तर ह्याला खूप वाट पळ खूप प्रकारे अनेक प्रकारे ह्या घटना होऊ शकतात आणि झाल्यात पण. ह्या दोन घटना झाल्या त्या राळेगण थेरपाळ या गावामध्ये. ह्या गोष्टी जर आपण दबून ठेवल्या तर ह्याला पर्याय हे याला हे भेटणार नाही, न्याय मिळणार नाही. त्यासाठी माझी एवढीच अपेक्षा आहे का शासनाने चांगल्या प्रकारे तरतूद करून चांगल्या प्रकारे जे लोकांना जे कोणी गुंड आहे, ज्यांनी कोणी हे कृत्य केलंय त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावा आणि ताबडतोब तो आमच्या पुढे समोर हजर करावा. अन्यथा ते आम्ही प्रेत आम्ही आमच्या हातात घेणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत आम्हाला तो आरोपी आमच्या पुढे तुम्ही सादर करत नाही. काय तुम्हाला प्रूफ मिळाला असेल त्या प्रकारे आम्हाला काहीतरी तुम्ही सांगा, त्या प्रकारे तरच आम्ही आमची मनाची शांती होणार आहे, नाही तर अन्यथा आम्ही इथून काय उठल्या जाणार नाहीये.